हॅलो एव्हरीवन, आपण Oneliner पाहत आहोत. आजचं हे वीसवं लेक्चर असणार आहे. ओके, तर आजचा आपला पहिला वन Oneliner आहे, भारतातील पहिल्या स्वदेशी बॉम्बर मानवरहित विमानाचे अनावरण करण्यात आले. भारतातलं पहिलं आहे, स्वदेशी आहे आणि बॉम्बर आहे, म्हणजे बॉम्बर मानवरहित विमान आहे ते. ओके, तर त्याचं अनावरण करण्यात आलं. त्याचं नाव काय? F W B two hundred B. Okay, आता हे डायरेक्ट याचा फुल फॉर्म वगैरे शोधत बसण्यापेक्षा हेच लक्षात राहू दे, F W B two hundred B. Okay, हे भारतातलं पहिले स्वदेशी बॉम्बर मानवरहित विमान आहे. नंतर पुढचा Oneliner आहे, मेघालयाच्या पहिल्या महिला पोलीस प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर इदाशिजा इदाशिशा नोंगरांग. ओके, नोंगरांग ज्या आहेत त्या मेघालयाच्या पहिल्या पोलीस प्रमुख आहेत. आपल्या भारत महाराष्ट्राच्या पहिल्या डी जी पी कोण आहेत किंवा महाराष्ट्राच्या पहिल्या महिला पोलीस प्रमुख कोण आहेत हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. हे आपण ऑलरेडी बघितलेलं आहे. ओके, पुढचा Oneliner आहे, नासाची पहिली चंद्रावरील रेल्वे प्रणाली योजना जी आहे तिचं नाव काय आहे? तर ते आहे float. Okay, flexible levitation on a track. नासाची पहिली चंद्रावरील रेल्वे प्रणाली. ओके, हे लक्षात ठेवायचे, चंद्रावरील रेल्वे प्रणाली आहे. जी काही योजना आहे ती आहे नाव त्याचं फ्लोट. आणि ही कुणी सुरू करली किंवा कोणी योजना आखली? नासा. ओके, हे सुद्धा महत्त्वाचं आहे. नंतर पुढचा Oneliner, लता मंगेशकर दोन हजार चोवीस पुरस्कार कोणाला देण्यात आला आहे? तो अमिताभ बच्चन यांना. तो तिसरा पुरस्कार होता. दोन हजार बावीसचा नरेंद्र मोदी, दोन हजार तेवीसचा आशा भोसले यांना देण्यात आले आणि दोन हजार चोवीसचा अमिताभ बच्चन यांना देण्यात आलेला आहे. ओके, तीनच पुरस्कार झालेत, महत्त्वाचे आहेत, तिन्ही व्यक्ती खूप मोठे आहेत. ओके, त्या अनुषंगाने आपल्याला विचारलं जाऊ शकतं. पुढचा Oneliner आहे, गोल्डमन पर्यावरण पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला देण्यात आला आहे? अलोक शुक्ला. गोल्डमन पर्यावरण पुरस्कार दोन हजार चोवीस अलोक शुक्ला. नंतर पुढचा Oneliner, World Press Photo of the Year दोन हजार चोवीस पुरस्कार कोणाला देण्यात आला आहे? मोहम्मद सालिना सालेम. आता यावर प्रश्न विचारण्याचे चान्सेस खूप कमी आहेत. ओके, पुढचा Oneliner आहे, Just a Mercenary Notes from My Life and Career या पुस्तकाचे लेखक किंवा संस्मरण कोणी काय केले? तर ते D Subbarao. Okay, R B आयचे गव्हर्नर आहे, हे आपण ऑलरेडी बघून झालेले आहे. नंतर पुढचा Oneliner आहे, Heavenly Island of the Goa. Okay, Heavenly Island of Goa या पुस्तकाचा लेखक आहे श्रीधरन पिल्लई. ओके, जे गोव्याचे राज्यपाल आहेत Sreedharan Pillai, Heavenly Island of Goa. नंतर पुढचा Oneliner, The Winner's Mindset या पुस्तकाचे लेखक आहेत सेन वॉटसन. ओके, क्रिकेटर आहेत ते Shane Watson, The Winner's Mindset. पुढचा Oneliner, Green Oscar Whitley Gold पुरस्कार कोणाला देण्यात आलेला आहे? Purnima Devi. Green Oscar Whitley Gold पुरस्कार पौर्णिमा देवी, लक्षात ठेवायचे. पुढचा Oneliner आहे, Oxford Book Store Book Cover Prize कोणाला भेटला आहे? तर ते भावी मेहता. ओके, भावी मेहता हे त्यांचं नाव आहे. Oxford Book Store Book Cover Prize. पुढचा Oneliner, Global Pride of Sindhi हा पुरस्कार कोणाला देण्यात आला दोन हजार चोवीसचा? पवन सिंधी. आता यावर प्रश्न विचारण्याचे चान्सेस कमी आहे, कारण Global Pride Pride of Sindhi पुरस्कार दोन हजार चोवीस पवन सिंधी. ओके, कमी आहे चान्सेस विचारण्याचे. नंतर पुढचा Oneliner आहे, I P एलमध्ये सर्वोच्च धावसंख्येचा विक्रम कोणत्या टीमने केला आहे? तर तो सनरायझर्स हैदराबादची ही जी काही टीम आहे, I P एलमध्ये त्यांनी दोनशे सत्त्याऐंशी धावा केलेला आहे आणि तो आत्तापर्यंतचा सर्वोच्च धावसंख्येचा विक्रम आहे दोनशे सत्त्याऐंशी. वीस ओव्हरमध्ये तो दोनशे सत्त्याऐंशी त्यांनी केलेला आहे. ओके, पुढचा Oneliner, टी ट्वेंटीमध्ये पाचशे षटकार मारणारा पहिला भारतीय खेळाडू कोणी? रोहित शर्मा. आपण बारा हजार धावा करणारा टी ट्वेंटीमध्ये पहिला भारतीय खेळाडू पाहिला विराट कोहली. त्याच अनुषंगाने टी ट्वेंटीमध्ये पाचशे षटकार मारणारा पहिला भारतीय खेळाडू आहे रोहित शर्मा. नंतर पुढचा Oneliner, I P एलमध्ये दोनशे पन्नास खे सामने खेळणारा दुसरा खेळाडू कोण आहे? रोहित शर्मा. पहिला आहे एम एस धोनी आणि दुसरा आहे रोहित शर्मा. ओके. नंतर पुढचा Oneliner, भारतातील पहिली हायब्रिड खेळपट्टी कुठं करण्यात आली? धरमशाला. ओके. भारतातील पहिली हायब्रिड खेळपट्टी आहे धरमशाला, हिमाचल प्रदेश धरमशाला इथं भारतातील पहिली हायब्रिड खेळपट्टी आहे. ओके. क्रिकेटच्या बाबतीतली ही हायब्रिड खेळपट्टी आहे. पुढचा Oneliner आहे, अव्वल क्रिकेटपटू म्हणून निवड कोणाची करण्यात आली? पॅट कमिन्स आणि स्कीवर. ओके, स्कीवर ब्रँड यांची निवड करण्यात आली अव्वल क्रिकेटपटू म्हणून. ओके. नंतर पुढचा आहे सिट्रो सिट्रोइन या कंपनीचं ब्रँड अँबॅसेडर म्हणून एम एस धोनी यांची नियुक्ती करण्यात आली. सिट् सिट्रोइन ही ऑटोमोबाईलची कंपनी आहे आणि भारतातील brand ambassador M S Dhoni. Okay. नंतर पुढचं Oneliner आहे, टी ट्वेंटी विश्वचषकाचा अधिकृत ब्रँड अँबॅसेडर कोण आहे? Usain Bolt. Okay. T twenty जो काही विश्वचषक झाला <clears throat> दोन हजार चोवीस आणि तो भारताने जिंकला, तर त्याचा अधिकृत brand ambassador I C I C सीकडून कोणाला नियुक्त करण्यात आलं होतं? Usain Bolt. Okay. नंतर पुढचा Oneliner आहे, I C C पुरुष टी ट्वेंटी विश्वचषकाचा अँबॅसेडर दोन हजार चोवीससाठी कोण होतं? युवराज सिंग. ओके. पुरुष टी ट्वेंटी विश्वचषकाचा अँबॅसेडर दोन हजार चोवीस युवराज सिंग आणि टी ट्वेंटी कंप्लीट विश्वचषकाचा अधिकृत brand brand ambassador Usain Bolt. हे दोन वेगवेगळ्या गोष्टी लक्षात ठेवायच्यात, कारण कंप्लीट किंवा टी ट्वेंटी विश्वचषक आहे त्यामध्ये मग महिलांचा सुद्धा असणार आणि पुरुषांचा सुद्धा असणार. ओके. मग या दोन्हीसाठीचा विश्वचषकाचा अधिकृत ब्रँड अँबॅसेडर कोण? Usain Bolt. आणि पुरुषांचा म्हटलं टी ट्वेंटी दोन हजार चोवीससाठी तर ते आहेत युवराज सिंग. नंतर पुढचा Oneliner आहे, भारतीय कुस्ती महासंघाच्या ॲथलीट कमिशनच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली नरसिंग यादव यांची. ओके. नंतर पुढचा Oneliner, एकवीसव्या अंडर ट्वेंटी एकवीसव्या under T tw sorry under twenty आशियाई ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप चॅम्पियनशिप स्पर्धा कुठं झाल्या त्या? दुबई येथे. एकवीसवी under two twenty under twenty आशियाई ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप स्पर्धा दोन हजार चोवीस दुबई. नंतर पुढचा Oneliner, जागतिक ज्युनियर बॅडमिंटन स्पर्धा दोन हजार पंचवीस झाले त्याचं किंवा सॉरी दोन हजार पंचवीस इथं होणार आहे दोन हजार पंचवीसमध्ये, त्याचं यजमानपद कोणाकडे आहे? तर ते गुवाहाटी. जागतिक ज्युनियर बॅडमिंटन आहे, जागतिक लेवल जे आहेत त्यासाठी महत्त्वाचं आहे. दोन हजार पंचवीस आहे यजमानपद गुवाहाटी. नंतर टी ट्वेंटीमध्ये तीन साडेतीनशे बळी घेणारा पहिला भारतीय गोलंदाज कोण आहे? युजवेंद्र चहल. ओके. तीनशे पन्नास चहल आहे, तीनशे पन्नास बळी घेणारा पहिला भारतीय गोलंदाज टी ट्वेंटीमध्ये. ओके. नंतर पुढचा Oneliner आहे, श्रीलंका पुरुष क्रिकेट संघाचे अधिकृत प्रायोजक कोण आहे? तर अमूल. श्रीलंका जो काही पुरु पुरुष क्रिकेट संघ आहे त्याचे अधिकृत प्रायोजक आहे अमूल. नंतर एव्हरेस्टवर एकोणतीस वेळा चढाई करून विक्रम करणारा जो काही शेर्पा आहे त्याचं नाव आहे कामी रीता शेर्पा, नेपाळचा आहे. एकोणतीस वेळा म्हणजे आत्तापर्यंत एवढे कोणीच केले नाही आहे, तर एव्हरेस्टवर एकोणतीस वेळा ते चढलेले आहेत, तर त्यांचा विक्रम त्यांचं नाव आहे कामी रीता शेर्पा, नेपाळ. नंतर महिला हॉकी सक्षमीकरणासाठी हॉकी इंडियासोबत भागीदारी करणारी कंपनी कोणती आहे? Coca Cola. महिला हॉकी सक्षमीकरण करण्यासाठीची हॉकी इंडियासोबत भागीदारी करणारी कंपनी आहे कोको कोला. आपण वर अमूल बघितलं, श्रीलंका पुरुष क्रिकेट संघाचे प्रा अधिकृत प्रायोजक अमूल आहे. तसंच महिला हॉकीचं जे काही सक्षमीकरण करायचं त्या हॉकी इंडियासोबत भागीदारी करणारी कंपनी आहे Coca Cola. नंतर पुढचा Oneliner, जागतिक वारसा दिन अठरा एप्रिल, त्याचं जी काही थीम आहे discover and experience diversity. Okay, जागतिक वारसा दिन अठरा एप्रिल. पुढचा Oneliner, राष्ट्रीय नागरी सेवा दिन एकवीस एप्रिल, यावर प्रश्न विचारला आहे राज्यसेवा मेन्ससाठी जी एस टूमध्ये राष्ट्रीय नागरी सेवा दिन एकवीस एप्रिल. ओके, नंतर पुढचा Oneliner, आंतरराष्ट्रीय वसुंधरा दिन बावीस एप्रिल, थीम आहे प्लॅनेट वर्सेस प्लास्टिक. ओके, प्लास्टिकचं जे काही सुरू आहे, ओके, तर त्या अनुषंगाने मग आंतरराष्ट्रीय वसुंधरा दिन बावीस एप्रिल प्लास्ट प्लॅनेट वर्सेस प्लास्टिक यावर प्रश्न एकदा विचारून झालेला आहे दिनावर. पुढचा Oneliner, जागतिक पुस्तक आणि कॉपीराईट दिवस आहे तेवीस April, read your way. Okay, read your way ही त्याची थीम होती. नंतर पुढचा Oneliner, राष्ट्रीय पंचायत राज दिन चोवीस एप्रिल, <clears throat> यावर सुद्धा प्रश्न विचारून झालेला आहे. राष्ट्रीय पंचायत राज दिवस चोवीस एप्रिल. ओके, चोवीस एप्रिल का तर चोवीस एप्रिल एकोणीसशे त्र्याण्णव. ओके, ही डेट लक्षात ठेवा. कशासाठी तर आपली जी काही त्र्याहत्तरवी घटना दुरुस्ती लागू झाली ती डेट आहे चोवीस एप्रिल, त्या अनुषंगाने राष्ट्रीय पंचायत राज दिवस चोवीस एप्रिल. पुढचं Oneliner, जागतिक बहुपक्षीयता आणि शांततेसाठी मुत्सद्देगिरी दिन आहे चोवीस एप्रिल. ओके, चोवीस एप्रिल दोन्ही बाबतीत लक्षात ठेवा. नंतर जागतिक लसीकरण सप्ताह चोवीस ते तीस एप्रिल, सप्ताह आहे तो जागतिक आहे त्यामुळे चोवीस ते तीस एप्रिल. ओके, नंतर I C T क्षेत्रातील मुलींसाठीचा आंतरराष्ट्रीय दिन पंचवीस April. Okay, information and communication technology क्षेत्रातील जे काही मुलींसाठीचा आंतरराष्ट्रीय दिवस पंचवीस एप्रिल. नंतर पुढचा Oneliner आहे जागतिक बौद्धिक संपदा दिन सव्वीस एप्रिल, जो काही आपण विपो म्हटलं जातो. ओके, वर्ल्ड इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी ऑर्गनायझेशनचा जो काही संपदा दिन आहे जागतिक बौद्धिक संपदा दिन सव्वीस एप्रिल. पुढचा Oneliner, कामाच्या ठिकाणी सुरक्षा आणि आश आरोग्यासाठीचा जागतिक दिवस अठ्ठावीस एप्रिल. आंतरराष्ट्रीय नृत्य दिन एकोणतीस एप्रिल, हे आपल्याला महत्त्वाचं आहे, यावर आपल्याला प्रश्न विचारला जातो दिवसांना. ओके, नंतर आयुष्यमान भारत दिवस तीस एप्रिल, दोन हजार स सप्टेंबर दोन हजार अठरामध्ये ते सुरू करण्यात आलेले आहे आयुष्यमान भारत योजना, तर आयुष्यमान भारत दिवस तीस एप्रिल. नंतर आंतरराष्ट्रीय कामगार दिन एक मे. ओके, महाराष्ट्र दिनसुद्धा एक मे. आंतरराष्ट्रीय कामगार दिनाची थीम होती ensure workplace safety and health amidst climate change. Okay, नंतर पुढचं Oneliner आहे जागतिक पत्रकारिता स्वातंत्र्य दिन तीन मे. आंतरराष्ट्रीय बिबट्या दिनसुद्धा त्याला म्हटलं जातं आणि आंतरराष्ट्रीय सूर्य दिनसुद्धा म्हटलं जातं. जागतिक पत्रकारिता स्वातंत्र्य दिन जो की आपण निर्देशांक बघितला, पत्रकारिता स्वातंत्र्य निर्देशांक बघितला, भारताचा दोन हजार चोवीसमध्ये क्रमांक एकशे एकोणसाठ आणि तेवीसमध्ये होता एकशे एकसष्ट. ओके, तेच आहे जागतिक पत्रकारिता स्वातंत्र्य दिन तीन मे. नंतर पुढचा Oneliner आहे जागतिक अस्थमा किंवा दमा दिवस सात मे, त्याची थीम आहे अस्थमा एज्युकेशन एम्पॉवर्स. राष्ट्रीय तंत्रज्ञान दिन अकरा मे. नंतर बारा मे आहे आंतरराष्ट्रीय परिचारिका दिन, आंतरराष्ट्रीय वनस्पती आरोग्य दिन. ओके, तर बारा मे हे दोन्ही महत्त्वाचे लक्षात ठेवायचे आहेत आपल्याला. नंतर पुढचा Oneliner आहे रा आंतरराष्ट्रीय कुटुंब दिन पंधरा मे. नंतर पुढचा Oneliner आहे भारतासाठी नवीन शू सायझिंग प्रणाली सुरू करण्यात आली, तिचं नाव आहे भा. ओके, जे काय आपण जे काही शू शूजमध्ये जे, जे काही शूज आहेत, ओके, तर त्याची जी काही साईज प्रणाली असते, म्हणजे आपण त्याला सहा पाच वगैरे जे काही नंबर दिले जातात ते यू एस एनुसार होते. तर ते भारतासाठी नवीन आता प्रणाली सुरू करण्यात आली, तिचं नाव आहे बा. ओके, नंतर पुढचा Oneliner आहे, जातीय भेदभावावर बंदी घालणारं पहिलं अमेरिकन शहर कोणतं आहे? तर ते आहे Seattle U S A. Okay, जातीय भेदभाव जे आहे तर त्यावर बंदी घालणारं पहिलं अमेरिकन शहर सिएटल यू एस ए. नंतर पुढचा Oneliner आहे, आशियातील पहिल्या महिला लोको पायलट तसेच वंदे भारत एक्सप्रेस चालवणाऱ्या पहिल्या महिला कोण आहेत? तर त्या सुरेखा यादव आहेत साताऱ्याच्या. ओके, आशियातील जे काही पहिल्या महिला लोको पायलट, आशियातील आहे पहिल्या महिला लोको पायलट तसेच वंदे भारत एक्सप्रेसच्या चालवणाऱ्या पहिल्या महिला, त्या अनुषंगाने ते महत्त्वाचं आहे. आणि प्रथमच एस टी चालक जे काही पहिली महिला आहे ती आहे अर्चना आत्राम. ओके, हे दोन्ही नाव आपल्याला लक्षात ठेवायचे, सुरेखा यादव लोको पायलटच्या बाबतीत आणि एस टी चालक म्हटलं तर अर्चना आत्राम. ओके, तर इथं आपले Oneliner संपत आहेत. आपण जानेवारी दोन हजार तेवीस ते मे दोन हजार चोवीसपर्यंतचे या वीस लेक्चरमध्ये Oneliner पाहिलेले आहेत. ओके, वीस लेक्चरमध्ये कंप्लीट होते. राज्यसेवा पूर्वपरीक्षा दोन हजार चोवीस तसेच कंबाईन पूर्वपरीक्षा आणि मेन्स दोन हजार चोवीसचे जे होणार आहे ते सगळ्यांसाठी महत्त्वाचं आहे. ओके, तर इथं आपण थांबूयात. Thank you.